Shoulder, bicep, tricep, lower back, upper back train होईल. मी पण कोणत्याही जिमला जात नाही. भरपूर पळणाऱ्या मुलांना शिन पेनचा त्रास असतो. मागून लाईट असल्यामुळे माझा चेहरा काळा असेल त्याला अवॉइड करा. नमस्कार मंडळी, मी आहे यश, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपली इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती एक फॅट लॉस सिरीज चालू आहे, जिच्यात भरपूर जणांचे डी एम येत आहे की भाऊ आम्हाला वेट लॉस करायचं आहे पण आम्ही जिमला जाऊ शकत नाही, तर आम्हाला असे काही एक्सरसाइज सांग जे आम्ही घरच्या घरी आणि झिरो इक्विपमेंटमध्ये करू शकतो आणि आमचं त्यामुळे फॅट लॉस होईल. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व अशा एक्सरसाइज सांगेल की ज्या झिरो इक्विपमेंटमध्ये होतील आणि ज्यामुळे तुमचा फॅट लॉस तर होईलच पण तुमचं मसल लॉस होणार नाही आणि ज्यामुळे तुमची बॉडी अट्रॅक्टिव्ह दिसेल. आपली पहिली एक्सरसाइज आहे ती स्क्वॉट. तर स्क्वॉट मारल्यामुळे आपल्या ज्या मांडीच्या मसल असतात त्या स्ट्रॉंग होतात, जेणेकरून आपल्याला चालताना किंवा जेव्हा आपण पळतो तेव्हा आपल्या मांडीमध्ये पेन येत नाही. स्क्वॉट मारताना आपली पूर्ण लेग ओव्हरऑल ट्रेन होता आणि सर्वात जास्त इफेक्ट आपला मांडींवरती असतो. जेव्हा आपण एखादी डोंगर चढतोय किंवा पायऱ्या चढतोय त्यामुळे जो मांडींमध्ये पेन होतो तो होणार नाही आणि त्यामुळे त्यामुळे तुमच्या मांडीतील मसल स्ट्रॉंग होतील आणि तुमचं फॅट लॉस देखील होईल. मागून लाईट असल्यामुळे माझा चेहरा काळा असेल त्याला अवॉइड करा. आणि तुम्ही स्क्वॉट कसं करता ते बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला अशी पोझिशन घ्यायची, तुमच्या पायांमध्ये एक फुटाचा साधारणतः अंतर पाहिजे. तुम्ही हात बॅलन्स करताना तुम्ही हात डोक्याला पण लावू शकता किंवा असे पण ठेवू शकता आणि जर तुम्ही स्क्वॉट करत असाल तर हात असे मूव्ह पण करू शकता. ते ओव्हरऑल तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणत्या वेमध्ये कम्फर्टेबल आहेत असं. तर मी या पोझिशनमध्ये करतो, पण सर्वांना सांगताना या पोझिशनमध्ये सांगतोय. दोघी पायांमध्ये एका फुटाचं अंतर घेतल्यानंतर तुम्ही दोघी हात असे जोडू शकता आणि हळूहळू खाली जाऊ शकता. तर जेव्हा तुम्ही असं खाली जाता त्या उठताना तुमच्या टाच वरती करा. हे बघा, तुम्हाला ही असं नाही दिसेल. जेव्हा आपण टाच वरती करतो तेव्हा सर्वात जोर आपल्या मांडींवर पडतो, ज्यामुळे आपल्या ज्या मांडीच्या मसल असतात त्या चांगल्या ब्रेकडाऊन होतील आणि त्यांची जेव्हा आपण प्रोटीन इंटेक चांगला करू, आहार चांगला घेऊ, तेव्हा ते मसल रिकव्हरीमध्ये मसल स्ट्रॉंग होतील. तर पुशअप दोन प्रकारचे असतात जे आमच्या भागामध्ये केले जातात. एकाला आमच्याकडे सूर्यनमस्कार म्हणतात आणि दुसरे जे रेग्युलर पुशअप असतात. तर तुमच्या भागामध्ये त्यांना काय म्हणतात ते तुम्ही सांगू शकत नाही, पण तुम्ही मला कमेंट करू शकता की यांना तुमच्या भागामध्ये काय म्हणतात. तर सूर्यनमस्कार सांगतो. तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या दोघी हातांमधलं अंतर हे एका फुटाचं म्हणजे तुमच्या खांद्याच्या बरोबर पाहिजे. दोघी पायांमधलं अंतर एका फुटाचं पाहिजे. तर सर्वात पहिले तुम्हाला असं खाली जायचं आहे आणि मग असं वरती पूर्ण बॉडी फिरवून वरती यायचं आहे. ही सूर्यनमस्काराची योग्य पद्धत आहे. तर सूर्यनमस्कारामुळे तुमचे shoulder, bicep, tricep, lower back, upper back train होईल. तर मी जेवढं पण माझं वजन कमी करतोय आणि माझ्या शरीरामध्ये ज्या पण मसल बिल्ड होत आहे त्या फक्त सूर्यनमस्कार, स्क्वॉट आणि यांच्यामुळेच होत आहे. मी पण कोणत्याही जिमला जात नाही. दुसऱ्या प्रकारचे पुशअप्स आहेत जे की ज्याच्यामध्ये पण तुम्ही खांद्याच्या लेवलमध्ये हात घेऊ शकता. दोघी पाय दोघी पायामध्ये साधारणतः एवढं अंतर आणि असं खाली.
तर तिसरी आणि महत्त्वाची एक्सरसाइज आहे जी आहे की काफ रेजेस. ते भरपूर जण तुम्हाला कोणीच सांगणार नाही की काफ रेजेस करा असं, पण काफ रेजेस केल्याने आपल्या मांडी, आपल्या ज्या पोटरींच्या मसल असतात त्या स्ट्रॉंग होता आणि जेणेकरून आपल्याला स्प्रिंट करताना किंवा जेव्हा आपण लॉंग रूट चालतो किंवा मॅरेथॉन पडतो तेव्हा आपल्याला त्या फायदेशीर ठरतात. ही जी तिसरी एक्सरसाइज आहे जी की काफ रेजेस आहेत, तर तिच्यासाठी तुम्हाला कोणत्याही एक स्टेपवर यावं लागेल. जसं की तुम्ही पायरीवरती उभे आहेत किंवा तुम्ही असं वर हे स्टेप घेऊ शकता किंवा आपल्या भरपूर जणांच्या घरांमध्ये पाटले असतात ते घेऊ शकता किंवा कोणतेही पायरीवर उभं राहून करू शकता. त्यासाठी तुम्हाला असे पाय ठेवायचे, पंजांच्या जोरवरती उभं राहायचं आहे. तुम्ही भिंतीचा सहारा घेऊन पाय असे वरती करू शकता, ज्यामुळे तुमच्या हे ज्या काप आहेत या ज्या या काप ट्रेन होतील अशा. तर भरपूर पळणाऱ्या मुलांना शिन पेनचा त्रास असतो. जेव्हा तुम्ही काफ रेजेस करतात, जेव्हा तुम्ही तुमच्या पोटरीच्या मसल ज्या असतात त्या स्ट्रॉंग करता, तेव्हा जेव्हा आपण पडताना जे आपले झटके लागतात पायाला त्या मसल पूर्णपणे ॲब्झॉर्ब करता आणि आपल्या हाडावरती जोर येऊ देत नाही, त्यामुळे शिन पेनचा त्रास कमी होतो.
तर ही जी एक्सरसाइज आहे की ती सर्वांची फेवरेट होऊ शकते, कारण की प्रत्येकाला बॉडी स्लिम केल्यानंतर सिक्स पॅक पाहिजे असता आणि ही अशी एक्सरसाइज आहे की ज्यामुळे तुम्ही सिक्स पॅक डेव्हलप करू शकता. हां, पण सिक्स पॅक जेव्हा तुमची विजिबल होते जेव्हा तुमच्या शरीरात फॅट पर्सेंटेज चार ते पाच टक्क्यापर्यंत येईल. आता माझं वजन करंट वजन जे आहे ते चौऱ्याण्णव किलो आहे आणि माझ्या शरीरात जे फॅट पर्सेंटेज आहे ते चोवीस टक्क्यापर्यंत आहे. तर त्यामुळे माझे सिक्स पॅक दिसणार नाही. माझं तब्येत कमी नाही झाली पण सिक्स पॅक दिसणार नाही. तर जेव्हा तुमचं बॉडी फॅट पर्सेंटेज चार ते पाच टक्क्यावर होतील तेव्हा तुमचे जे सिक्स पॅक आहे ते विजिबल होतील, पण त्यासाठी तुम्हाला ही एक्सरसाइज करावं लागेल. तर ही आहे सिटअप्स जी तुम्ही घरच्या घरी करू शकता, कोणतेही इक्विपमेंट न वापरता. जर तुम्ही सुरुवातीला एक्सरसाइज करत असाल तर तुम्ही अशी करू शकता सिटअप्स. तर यामुळे तुमच्या कोर मसल या स्ट्रॉंग होतील आणि ज्याच्यामुळे सिक्स पॅक विजिबल होता जेव्हा आपण फॅट पर्सेंटेज कमी करतो तेव्हा. तर सिटअप अजून एका प्रकारामध्ये करू शकता. त्यासाठी तुम्हाला
तुमचे जे पाय आहेत ते नाईन्टी डिग्रीमध्ये करावं लागतील असे. तुम्ही वजन देऊ शकता पायांना, ते कोणाला उभे राहायला लावू शकता एकदम अर्ध, किंवा तुम्ही जर तुम्ही ठेवू शकता आणि त्याच्यानंतर नाही तर मग तुम्ही स्वतः असे उठू शकता.
तर या बेसिक एक्सरसाइज आहेत की ज्यामुळे तुम्ही तुमची बॉडी ट्रेन करू शकता, तुमचं फॅट लॉस करू शकता आणि मस्क्युलर दिसू शकता. तर माणसाचं गोल जे असतं की ते मस्क्युलर दिसण्यापेक्षा आपण फिट किती आहोत ते महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात बॉडी फिट असते जी आठ ते नऊ टक्क्यापर्यंत बॉडी फॅट असतो आणि जी चांगल्या खासा स्ट्रेंथची असते ज्याच्यामध्ये आपण कोणतंही काम इझिली करू शकतो. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर इंस्टाग्राम वापरत असणार तर इंस्टाग्रामला जाऊन आपल्या पेजला फॉलो करा.